या गाईची डिलिव्हरी आपण आत्ताच केली. या गाईला त्रास पण डिलिव्हरीला भरपूर झाला. याचं कारण असं की बाकीच्या गायींबरोबर गाई या समोरच्या डोंगरावर चरायला गेल्या होत्या. समोरचा डोंगर जवळपास एक दोन एकशे फूट उंचीचा आहे आणि तिथं गाई व्यायला झाली हे गुरख्याला कळाल्यानंतर त्याने परत गाई खालच्या रानाला सपाटीला आणायचं ठरवलं आणि डाळाने ती गाय त्या कंडिशनमध्ये तशीच चालवीत आणली. दरम्यानच्या काळामध्ये वासरू पोटात उलटं फिरलं आणि उलटं फिरल्यानंतर खाली येऊन सुद्धा गाईला भरपूर त्रास झाला, जेणेकरून ही गाय जर खाली आली नसती, ढाळाने चालायला तिला लागलं नसतं तर तिला हा त्रास झाला नसता, वासरू उलटं फिरलं नसतं. परंतु सकाळी गुरं सोडताना असं समजलं नाही गुरख्याला पण की आता गाई खाली होणार आहे, म्हणून त्यांनी गुरात सोडली नाही. तर घरी जर ठेवली असती तर हा त्रास नक्कीच झाला नसता, कारण लक्ष देणारं कोणीतरी असतं, वेळेत डिलिव्हरी झाली असती. वासरू उलटं फिरलं, गाय रानात जवळ येऊन देत नाही, असे बरेच प्रसंग आपल्याला काही नवीन नाही. परंतु ह्या ज्या गोष्टी झाल्या ह्या व्हायला नाही पाहिजेत खरं झालं तर. परंतु सुदैवाने आणि योग्य वेळेस योग्य माणूस उपस्थित किंवा स्वतः मी उपस्थित होतो आणि आल्यानंतर पाहिल्या पाहिल्या जी परिस्थिती होती की ती जाणवली, वासरू उलटं आहे आणि एक क्षणार्धातच म्हणजेच एक मिनिटाच्या आत वासरू बाहेर काढलं. अगदीच दहा पंधरा मिनटं वासरू थोडंही हालत नव्हतं, श्वासोच्छ्वास पण घेत नव्हतं, परंतु छाती पंपिंग करून तोंडातला बोळा काढून तोंडाने हवा फुकून हे वासराला हालचाल झाली थोडी आणि थोड्याच वेळात ह्या वासराची हालचाल झाल्यानंतर एवढं समजलं की आता याच्या जीवाला काही धोका नाही. प्रसंगाने अशा गोष्टी तसे पाहिलं तर घडू नये, पण ही जी गोष्ट घडली ही फार थोड्या वेळेस घडती, पण तरी तत्परता राखून गड्याने फोन केला, मी धावत आलो, डिलिव्हरी वेळेत झाली. जर पाच दहा मिनटं अजून उशीर झाला असता तर नक्कीच ह्या वासराचा जीव धोक्यात होता. बरं झालं की ह्या वेळेस योग्य वेळेस फोन येऊन आपण गाईजवळ पोचू शकलो आणि तिची डिलिव्हरी योग्य वेळेस करू शकलो. फक्त गोपालक म्हणून घेण्यात काय अर्थ नाही. ह्या ज्या काही छोट्या मोठ्या त्रुटी आहेत ह्या गोपालकाला, गोसेवा करणाऱ्या माणसाला समजलं पाहिजे, म्हणजे दुर्घटना टळतात. फक्त गाई पाळणे म्हणजेच काय गोसेवा असं नाही. ह्या ज्या थो छोट्या मोठ्या त्रुटी आहेत या समजून उमजून घेतल्या पाहिजे, शिकलं पाहिजे.
परमेश्वराने आपल्याला सुरुवातीपासून अगदीच वडिलांच्या काळापासून वडिलांकडून जी गुरुविद्या मिळाली आपल्याला ती आपण जोपासली आणि आपल्याला ही जी अक्कल मिळाली हे त्याचंच प्रतीक आहे की आज सोमवारच्या दिवशी एका नंदीचा प्राण वाचला. आपण आल्यामुळं आणि वेळेत डिलिव्हरी झाल्यामुळं त्या वासराचा जीव वाचला, त्या नंदीचा जीव वाचला, म्हणून खूप मोठ्या प्रमाणात समाधान वाटते. धन्यवाद.